विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता तिसरी बालभारतीमधील आठवी कविता ते अमर हुतात्मे झाले हिचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग स्वाध्यायातील प्रश्न पाहून त्यांची उत्तरे लिहूया. प्रश्न एक आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामधील अ प्रश्न आहे, या कवितेत अमर हुतात्मे कोणाला म्हटले आहे? उत्तर आहे, देशासाठी बलिदान केलेल्या थोर व्यक्तींना या कवितेत अमर हुतात्मे असे म्हटले आहे. प्रश्न आ आहे, आपली भारतमाता स्वतंत्र होण्यासाठी जनतेने काय केले? उत्तर आहे, आपली भारतमाता स्वतंत्र होण्यासाठी जनता झगडली व झुंजली. प्रश्न दोन आहे, कवितेच्या ओळी पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला चार चार ओळींची कडवी दिली आहे, त्यापैकी पहिलं आणि शेवटची ओळ आपल्याला दिलेली आहे. दुसरी व तिसरी ओळ आपल्याला कवितेमधून शोधून लिहायची आहे. त्यातील अ आहे, सोडिले सर्व घरदार, दुसरी ओळ त्यागीला सुखी संसार, यानंतर तिसरी ओळ आहे ज्योतिसम जीवन जगले आणि चौथी ओळ आहे ते देशासाठी लढले. यापैकी त्यागीला सुखी संसार, ज्योतिसम जीवन जगले ह्या दोन ओळी गाळलेल्या आहेत, त्या भरून आपण कवितेच्या ओळी पूर्ण केलेल्या आहेत. यानंतर आमध्ये हा राष्ट्रध्वज साक्षीला, करू आपण वंदन याला, जयगीत गाऊया आपुले, ते देशासाठी लढले. यापैकी हा राष्ट्रध्वज साक्षीला आणि ते देशासाठी लढले या ओळी दिलेल्या आहेत आणि मधल्या दोन ओळी गाळल्या होत्या त्या करू आपण वंदन याला आणि जयगीत गाऊया आपले अशा या दोन ओळी आपण भरलेल्या आहेत आणि कवितेचं हे कडवं पूर्ण केलेलं आहे. यानंतर प्रश्न तीन आहे, खालील शब्द वाचा तसेच लिहा. या ठिकाणी आपल्याला सहा शब्द दिलेले आहेत, ते शब्द वाचून आपल्याला जसेच्या तसे लिहायचे आहेत. तर आपण त्यांचं लेखन केलेलं आहे, वाचन पाहूया. पहिला शब्द आहे हुतात्मा, त्यानंतर त्याग, पुढे ज्योतिसम, पुढे स्वतंत्र, नंतर राष्ट्र आणि शेवटचा शब्द आहे ध्वज. हे शब्द आपल्याला वाचन करून आपल्या वहीमध्ये लिहायचे आहेत. इथे आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांच्या उत्तरांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि सर्व प्रश्नोत्तरांचं आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लेखन करा. धन्यवाद.